नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, discuss about exam या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इतिहास या विषयावर अजून काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे तुमची आता येणारी MPSC परीक्षा असणार. नुकतीच कंबाईन एक्झामची जाहिराती निघालेली आहे, त्यामुळे आजपासून तुम्ही कंटिन्यू अभ्यासाला सुरुवात करा. त्याचप्रमाणे हे काही जे सराव प्रश्न आहेत, या सराव प्रश्नांमुळे तुमचा अधिक सराव व्हावा या हेतूने आज आपण हे लेक्चर अपलोड करत आहोत. ठीक आहे, चला तर मग पाहूया आज काही महत्त्वाचे सराव प्रश्न. पहिला प्रश्न आहे, गांधीजींच्या अनुयायांमध्ये कोण शिक्षक होते? हा प्रश्न UPSCच्या प्रीसाठी 8मध्ये विचारला होता. तर गांधीजींच्या अनुयायांमध्ये JB Kripalani हे शिक्षक होते. अहमदाबाद सूतगिरणी कामगार असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर अहमदाबाद सूतगिरणी कामगार असोसिएशनची स्थापना 1 महात्मा गांधी यांनीही केली होती. करो या मरो ही घोषणा खालीलपैकी कशाच्या संबंधित आहे? तर करो या मरो ही घोषणा खालीलपैकी छोडो भारत चळवळ या संदर्भामध्ये होती. दांडीयात्रेपासून सुरू झालेल्या चळवळीचे नाव काय होते? तर दांडीयात्रेपासून सुरू झालेल्या चळवळीचे नाव होते 3 सविनय कायदेभंग चळवळ. क्रिप्स मोहीम भारतात पाठवणाऱ्या ब्रिटिश पंतप्रधानाचे नाव काय होते? तर क्रिप्स मोहीम भारतात पाठवणाऱ्या ब्रिटिश पंतप्रधानाचे नाव होते ते म्हणजे विन्स्टन चर्चिल हे होते. तर हा प्रश्न UPSCच्या पूर्वमध्ये विचारण्यात आला होता. स्वातंत्र्य लढ्यातील पुढीलपैकी कोणत्या चळवळीत अरुणा आसफ अली यांनी भूमिगत राहून प्रचंड काम केले होते? तर स्वातंत्र्य लढ्यातील पुढीलपैकी 3 भारत छोडो चळवळ या चळवळीत अरुणा आसफ अली यांनी भूमिगत राहून प्रचंड काम केले होते. विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रही होते, तर दुसरे वैयक्तिक सत्याग्रही कोण होते? तर विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रही होते, तर दुसरे वैयक्तिक सत्याग्रही हे पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. क्रिप्स योजनेसाठी काँग्रेसच्या वतीने बोलणी करण्यास कोण गेले होते? तर क्रिप्स योजनेसाठी काँग्रेसच्या वतीने बोलणी करण्यासाठी 3 पंडित नेहरू व मौलाना आझाद हे गेले होते. सरदार पटेल अध्यक्ष असलेल्या 1931च्या कराची अधिवेशनासाठी मूलभूत हक्क ठराव आणि आर्थिक कार्यक्रमावरील ठरावाचा मसुदा पुढीलपैकी कोणी तयार केला होता? तर सरदार पटेल अध्यक्ष असलेल्या 1931च्या कराची अधिवेशनासाठी मूलभूत हक्क ठराव आणि आर्थिक कार्यक्रमावरील ठरावाचा मसुदा हा पुढीलपैकी 2 पंडित नेहरू यांनी तयार केला होता.
1932 साली महात्मा गांधींनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आणि त्यामागील मुख्य कारण कोणते होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 1932 साली महात्मा गांधींनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती आणि या उपोषणाचा तर त्यामागील कारण होते ते म्हणजे 3 रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला होता, त्यामुळे महात्मा गांधींनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. खालीलपैकी कोणत्या घटकाची प्रतिक्रिया म्हणून छोडो भारत चळवळ सुरू करण्यात आली? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर खालीलपैकी क्रिप्स प्रस्ताव या घटकाची प्रतिक्रिया म्हणून छोडो भारत ही चळवळ सुरू करण्यात आली होती. 1930च्या एप्रिल महिन्यात तंजावरच्या किनाऱ्यावर मिठाचा कायदा मोडण्यासाठी खालीलपैकी कोणी मोर्चा काढला होता? तर 1930च्या एप्रिल महिन्यात तंजावरच्या किनाऱ्यावर मिठाचा कायदा मोडण्यासाठी खालीलपैकी 2 सी राजगोपालाचारी यांनी मोर्चा काढला होता. भारतीय चळवळीतील पुढील घटनांचा कालानुक्रम लावा. तर या ठिकाणी 3 ऑप्शन आहेत. रॉयल इंडियन नेव्हीचा उठाव, भारत छोडो आंदोलनाची सुरुवात, दुसरी गोलमेज परिषद. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे ते म्हणजेच 3 क, ब आणि अ. क, ब आणि अ. तर या ठिकाणी असा कालानुक्रम लागतो, म्हणजेच काय तर दुसरी गोलमेज परिषद, त्यानंतर भारत छोडो आंदोलनाची सुरुवात आणि रॉयल इंडियन नेव्हीचा उठाव. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे काही इतिहासावरील काही महत्त्वाचे सराव प्रश्न, जे तुमची येणारी एक्झाम असणार, उदाहरणार्थ MPSC असेल किंवा संयुक्त पूर्वपरीक्षा असणार, तर या परीक्षांसाठी या क्वेश्चनचा खूपच महत्त्वाचा फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आजचं लेक्चर कसं वाटलं तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. लाईकचे प्रमाण खूपच कमी दिसते आणि कमेंट देखील खूप कमी झाले आहे, त्यामुळे कमेंट करताना देखील तुम्हाला काही अपेक्षित आहे त्या विषयाची कमेंट तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये करा. त्याचप्रमाणे या व्हिडिओला जर नवीन कोणी पाहत असणार तर त्यांनी आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यावर शेजारील जे बेल आयकॉन दिसत आहे तर त्या बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला जे नवीन नवीन येणारे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओची नोटिफिकेशन हे प्राप्त होईल. तर भेटूया पुढील लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.